पंचगंगेला पूर आला की इचलकरंजीतले काही हौशी तरुण पुरात पोहण्यासाठी जातात. आजही सुमारे 40 पेक्षा अधिक तरुण रुई पुलावर पुराच्या पाण्यात पोहण्यासाठी उतरले. त्यापैकी गणेशनगर भागात राहणारा 35 वर्षीय अविनाश अपुगडे हा पाण्यातून बाहेर आलाच नाही. त्यामुळे महापालिकेच्या आपत्कालीन नियंत्रण पथकानं त्याचा शोध सुरू केलाय. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत तो सापडला नव्हता. इचलकरंजीतील काही हौशी तरुण दरवर्षी पंचगंगेला पूर आल्यावर पोहायला जातात. आज सकाळी 8 वाजता 40 पेक्षा अधिक हौशी लोकांनी रुई इथल्या पुलावरून पंचगंगेत उडी घेतली. हे सर्वजण 9:30च्या सुमाराला चंदूर मार्गे इचलकरंजीतल्या पुलावर पोचले. पण नौखा असलेला अविनाश अपुगडे हा तरुण इचलकरंजीच्या पुलावर आलाच नाही. त्यामुळे महापालिकेच्या आपत्कालीन यंत्रणेनं त्याची शोध मोहीम सुरू केली. नदीत प्रचंड वेगवान पाणी असल्यानं यांत्रिक बोटीच्या साहाय्यानं शोध घेतानाही अडथळा येत होता. सायंकाळी उशिरापर्यंत शोध मोहीम राबवूनही अविनाश अपुगडे सापडला नाही. त्यामुळे सोमवारी सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू होणार असल्याची माहिती आपत्कालीन नियंत्रण विभागाचे संजय कांबळे यांनी दिली.